namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भरली शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची. बनवायलाही सोपी, खायलाही तेवढीच टेस्टी अशी, अजिबात पाण्याचा वापर न करता. एखाद वेळेस काय होतं, मिरची थोडीशी कच्ची राहते किंवा तिचं साल थोडंसं कडक असं लागतं. तर आज आपण इथे तव्यावरच मिरची तळणार आहोत, तरीसुद्धा मस्त. सुरुवात करूया. तर इथे मी एक दोनशे ग्रॅम एवढी ही शिमला मिरची घेतली आहे किंवा ढोबळी मिरची. मिरची मी धुवून घेतली. मिरची घेताना ताजी कोवळी पाहून घ्यायची, पण मला थोडीशी मोठी अशीच मिळाली. तुम्हाला जर यापेक्षा लहान मिळत असेल तर मात्र नक्की घ्या. तर मिरची मी मस्त पुसून घेतली. आता मिरची आपण चिरून घेऊयात. तर इथे मी चार भागात न चिरता एकच असा सुरीच्या मदतीने चिरा देते, हे पहा या पद्धतीने. आणि चाकूने जेवढं बी काढता येईल सुरीच्या मदतीने तेवढं काढून घेते. जास्त जर सुरी इकडे तिकडे लावली तर मध्येच मग मिरची चिरल्या जाते. तर फक्त एकच चिरा देऊन जमेल तेवढं यातलं बी काढून घेऊयात आता, आणि मग नंतर अजून आपण चमच्याने हे सर्व बी काढून घेऊयात. तर दुसऱ्याही मिरचीला त्याच पद्धतीने एक चिरा देऊन घेतली आणि यात शक्य होईल तेवढं बी आपण काढून घेऊयात. चाकूने व्यवस्थित असं हे बी निघत नाही, म्हणून इथे आपण चमच्याचा असा हा पाठीमागचा भाग आहे ना, त्याने अशी ही मिरची काढून घ्यायची. हे पहा, तर बरोबर अशी ही सर्व मिरचीचं बी निघून जातं. आता सर्व मिरची खाली करून घेतली आणि यातील सर्व बी चमच्याच्या मदतीने काढून घेतलं. सर्व बी निघाल्यावर आता मिरचीसाठीचा आपण मसाला तयार करून घेऊया. तर एक एकच चिरा मी या मिरचीला देऊन घेतल्या. तर मिरचीसाठीचा इथे मसाल्यामध्ये घेतले मी सुक्या खोबऱ्याच्या वाटीचा अर्धा भागाचे असे हे काप करून घेतले. त्यानंतर घेतली एकच हिरवी मिरची, सोबतच एक नऊ दहा लसण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर, एक पाव इंच एवढा आल्याचा तुकडा, अर्धा ते पाव इंच एवढा आल्याचा तुकडा घेतला. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि पाणी न घालताच कोरडं असं हे छोटंसं वाटण करूयात. तर हे पहा, या पद्धतीने पाणी न घालताच मी इथे हे वाटण करून घेतलं. हिरवी मिरची मी इथे एकच वापरली आहे, नसेल घालायची तर नाही टाकली तरीही चालेल, पण एखादी हिरवी मिरचीची चव यात फार छान लागते. त्यानंतर इथे आपण पाच ते सहा चमचा एवढे शेंगदाण्याचा कूट घालूयात. त्याचबरोबर अर्धा ते एक चमचा एवढे लाल मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरचीही वापरू शकता. सोबतच अर्धा चमचा एवढी धनेपूड आणि अर्धा ते पाऊण चमचा एवढा घरचा साठवणीचा मसाला किंवा कुठलाही किचन किंग मसाला वगैरे वापरू शकता. त्याचबरोबर अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. कोरडं आहे तोपर्यंत चमच्याच्या मदतीने सर्व मिक्स करून घ्यायचे आणि हे सर्व चांगलं मिक्स झालं की आता यात घालूया बेसन, तर इथे मी दोन चमचा एवढे बेसन तव्यावरच तेल टाकून मध्यम ते मंद आचेवर भाजून घेतला होता. हे चणा डाळीचं पीठ यात घातलं तर मस्त असं मिरचीच्या आतमध्ये स्वाद येतो आणि खूप टेस्टी अशी ही लागते. आणि सर्व मसाल्यात बेसनाची चव उतरल्यामुळे अजूनच मिरची मसाला छान लागतो. तर आता यात पुन्हा अजून घालूयात आपण पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचे एवढे तेल आणि पोहे खाण्याचे एका चमचा एवढं पाणी घालूयात. म्हणजे सर्व मसाला दाबून आपल्याला मिरचीत भरता येईल. तर सर्व मिक्स करून घेतलं आणि आता हा मसाला आपण मिरचीमध्ये भरूयात. तर मिरचीतलं बी आपण आधीच काढलं होतं. तुम्हाला जर नसेल आवडत बी काढायला, नाही काढलं तुम्ही तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार. तर आता हा मसाला आपण मिरचीमध्ये सर्व असा भरून घेऊयात. थोडंसं दाबून असा मसाला भरायचा. मिरची मोठी आहे, जास्त मसाला बसतो म्हणून थोडंसं असं दाबून भरायचा मसाला. तर हे पहा, या पद्धतीने आपण अशी सर्व राहिलेला खाली राहिलेला मसाला भरून घेऊयात. खायलाही ही शिमला मिरची तेवढीच टेस्टी अशी लागते. तर या पद्धतीने मी इथे सर्व मिरच्या भरून घेतल्या. थोडंसं एका मिरचीला सुरी लागली होती म्हणून तोही तिथेच प्रेस करून दिला. आणि हे पहा, मिरची एकदम बंद करून दिली. भरपूर असा मसाला भरल्यावर मिरची अशी दाबून द्यायची, म्हणजे मिरचीचा जो चिरा आहे तोही दिसत नाही आणि मस्त अशी मिरची बंद होते. आता अगदी दोन चमचा एवढाच मसाला राहिला होता. गॅसवर आता तवा ठेवून घेतला. यात घालूया तेल. अर्धा मोठा चमचा एवढे तेल घातले. तेल थोडंसं तव्यावर असं पसरवून घेतलं आणि यात आता एक एक करून आपण मिरची सोडूयात. गॅस मध्यम आचेवर करायचा, अगदीच तेल कडकडीत नाही करायचं, म्हणजे मसालाही मग करपून जातो. म्हणून अगदी थोडंसं तेल गरम झालं की यावर एक एक करून मिरची सोडायची. हे पहा, चारही मिरची तेलात टाकून घेतली आणि आता उलटपालट न करता अशीच ही मिरची राहू देऊयात. एक दोन मिनटं मिरची अशीच ठेवायची आणि दोन ते तीन मिनटानंतर यावर झाकण ठेवूया. गॅस मात्र अगदी मंद आचेवर करायचा आणि दोन ते तीन मिनटानंतर आता झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, मिरची एका बाजूने मस्त अशी डाग पडेपर्यंत तळली गेली आहे. हे पहा, मिरचीचा चिरा दिसतोय पण मिरचीतला मसाला बाहेर आला नाही. असा मस्त दाबून मसाला भरला की खूप मस्त असा हा शिमला मिरचीतला मसाला लागतो. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी मिरचीला डाग पडेपर्यंत एका बाजूने तळली गेली आहे. तर आता दुसरीही बाजू अशी उलट करून घेतली. थोडीशी मस्त डाग पडू द्यायची, खायलाही मग मस्त लागते. आता उलट करून घेतल्यानंतर आता जो दोन ते तीन चमचा एवढा शिल्लक राहिलेला मसाला होता तो यात घालूया.
या सुक्या खोबऱ्याची चव आणि बेसनाची चव फार मस्त लागते. सर्व मसाला एकसारखा पसरवून अजून दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून वाफ देऊन घेतली आणि गॅस बंद करून असंच ठेवलं होतं मी. तर गॅस बंद करून एक दोन तीन मिनटं अशीच मिरची राहू दिली. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी शिमला मिरची तळली गेली आहे. आतमधला मसालाही तेवढाच टेस्टी असा लागतो. एकदा करून पहा. आपण कुठेही पाण्याचा शिंपडा दिला नाही किंवा अजिबातच पाणी वापरलं नाही तरीही मिरची मस्त अशी शिजली आहे. हे पहा, पटकन असा मिरचीचा देठ तुटतो आहे आणि तेवढीच टेस्टी अशी ही मिरची लागते खायला. मसालासुद्धा तुम्ही पाहू शकता आणि शिवाय आतपर्यंत मिरची अशी शिजली आहे. हे पहा, आणि मसालाही मस्त यात मुरला आहे. तेवढीच टेस्टी अशी ही मिरची लागते. आमटी भात, वरण भात असेल किंवा टिफिनसाठीही बनवून देऊ शकता. अगदी झटपट आणि बनवायलाही सोपी, तेवढीच खायलासुद्धा टेस्टी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.